आज या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने Solapur महानगरपालिका आयुक्त यांना आज या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. जे Solapur शहराच्या लगत असलेला जे टोलचा झोल या ठिकाणी पूर्णपणे बंद झाला पाहिजे, या मागणीसाठी युवा भीमसेना गेल्या अनेक महिन्यापासून आंदोलनं, मोर्चे या ठिकाणी पाठपुरावा कायम चालू आहे. जे MSRDCचे टोल नाके आहेत, होटगी रोड टोल असेल, कुंभारी रोड टोल असेल, देगाव रोड टोल असेल, बार्शी रोड टोल असेल, या टोल नाका कशाचे पैसे वसूल करते? एवढा मोठा राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरणाचा नॅशनल हायवेचा जो प्रोजेक्ट आहे, तरी देखील यांनी टोल नाके का बंद करत नाहीत? म्हणून आम्ही कायम पाठपुरावा आमचा सुरू आहे. परंतु या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय यांचा जो अधिसूचना आहे या ठिकाणी तो पत्र मी GR काढलेला आहे. त्या GRमध्ये काय म्हणतात त्यांनी, हे कशाचे पैसे वसूल करतात? रेल्वे उड्डाणपूल, भुयारी मार्ग, रेल्वे उड्डाणपूल, अण्णाभाऊ साठे चौक, कन्ना चौक, नवेस चौकी रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक, विश्रामगृह, रेल्वे पूलजवळ, जुना पुणा नाका ते राज्यमार्ग, होटगी रोड, भारतीय विद्यापीठ रस्ते, जुळे Solapur, Solapur राज्यमार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळवेस, टिळक चौक, कोतम चौक, कन्ना चौक, हे असे जे जे काय Solapur शहराच्या लगत असलेले जे रस्ते आहेत त्या रस्त्याचे कामासाठी या ठिकाणी ते टोल वसुली करतात, असं यांचं म्हणणं आहे. आज या ठिकाणी आपल्यासमोर बघू शकता आपण, हे GR आहे, म्हणजे जे टोल नाके जे चालवतात त्या टोल नाक्यावाल्या जे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे MSRDC यांच्याकडून असं पत्र आहे की हे पैसे टोल हे जे वसूल करतात, रस्ता दुहेरी करणं. मग मला असा प्रश्न पडतो आहे की या ठिकाणी हे जे सर्व कामं जर हे MSRDC करत असेल तर महानगरपालिका कशाचे कामं करतात? म्हणून आम्ही या ठिकाणी Solapur महानगरपालिका आयुक्त यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि आम्ही सांगितलं आहे हा टोलचा झोल बंद करा. म्हणजे खरंच कित्येक म्हणजे ज्याला माहिती नाही जे चाललेला प्रकार ते चालू द्या म्हणून या ठिकाणी खरंच जनतेची दिशाभूल करतात, पण आम्ही गप बसणार नाही. ह्यांचा भांडा फोड करणार या ठिकाणी आणि हे टोल नाके बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज महानगरपालिका आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की हे टोल नाके तुमच्या महानगरपालिकेच्या हद्दीतले रस्त्यावरचे कामं दाखवून या ठिकाणी हे टोल वसुली करतात म्हणून मी म्हणत नाही. हे बघा, महाराष्ट्र शासन यांचं सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय या ठिकाणी यांचं पत्र आहे. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनतेला किती मोठ्या प्रमाणात हे लोक फसवणूक करून पैसे वसूल करतात. जर येणाऱ्या काळात हे लवकरात लवकर बंद नाही झाले, आम्ही तर अनेक वेळा इशारा दिलेला आहे, जोपर्यंत हे टोल नाके बंद होत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही, तर आम्ही स्वतः फोडू. परंतु या ठिकाणी जोपर्यंत आम्ही पत्रव्यवहार करतोय, कायदेशीर आम्ही लढा लढतोय, कायद्यानं सांगतोय, जर ह्यांना जर हे समजत नसेल तर शेवटी आम्हाला उग्र पद्धतीनं आंदोलन करून किंवा हे टोल स्वतःच आम्हाला फोडावं लागेल. आणि ह्या टोल फोडत असताना त्या ठिकाणी काही प्रश्न निर्माण झाले तर याचा फक्त आणि फक्त प्रशासन जबाबदार राहील.